नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना आणली आहे, पण आज महाराष्ट्र नगर मोरेश्वरच्या त्यांच्या बहिणी आहेत मुख्यमंत्र्यांच्या, त्या आज शौचालय रस्त्यावर करण्याची त्यांच्यावर वेळ आलेली आहे. प्रशासन हाय हाय, बीएमसी प्रशासन मुर्दाबाद. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. 5 रुपयाचा कढीपत्ता, 5 रुपयाचा कढीपत्ता. महाराष्ट्र नगर टेनंट असोसिएशनचा,
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना आणली, मात्र याच लाडक्या बहिणीला शौचाकरिता उघड्यावर बसण्याची वेळ आली आहे. होय, हे आम्ही नाही म्हणत, तर हे म्हणणं आहे मानखुर्द महाराष्ट्र नगर येथील रहिवाशांचे. शौचालय असो वा येथील रस्त्यांची दुरावस्था, पावसात घरोघरी कंबरभर भरणारं पाणी, परिसरात असलेली अस्वच्छता, पिण्याच्या पाण्याची समस्या आदी प्रश्नांना वाचा फोडत महाराष्ट्र नगर टेनंट असोसिएशननं मुंबई मनपा एम पूर्व विभागाच्या ढिसाळ कारभाराविरोधात तीव्र बेमुदत जन आंदोलन सुरू केलं आहे.
महाराष्ट्र नगर टेनंट असोसिएशनचा, मान्य करा, मान्य करा. नगर एकजुटीचा, महाराष्ट्र नगर टेनंट एकजुटीचा. मी प्रांजल प्रशांत राणे, महाराष्ट्र नगर टेनंट असोसिएशनचे अध्यक्ष. आज तुम्ही बघू शकता इथे महाराष्ट्र नगर परिसरातली सर्व रहिवासी एकत्र झालेले आहेत. नोकरीला पण गेलेले नाही आहेत. आज महिला म्हणा, पुरुष म्हणा, आमच्या इथले कोणी कामावर गेलेलं नाही आहे, ऑफिसमध्ये गेलेलं नाही आहे, कारण समस्या एवढी मोठी आहे. शौचालयाचा विषय जो आहे महाराष्ट्र नगर टेनंट असोसिएशन परिसरमधला मोरेश्वर चाळीतला जो शौचालय आहे, गेले 6 महिने झाले त्यांनी महानगरपालिकेने तोडलेला आहे. तर त्याच्यावर पर्याय म्हणून कोणतीच गोष्ट केलेली नाही आहे की जिथे रहिवासी दुसऱ्या ठिकाणी पर्याय म्हणून जातील. डायरेक्ट C1 कॅटेगरीमध्ये डिक्लेअर करून तो मोरेश्वर जो चाळीतला जो टॉयलेट आहे तो तोडलेला आहे आणि त्याच्यामुळे नागरिकांचे एवढे हाल होत आहेत की सकाळी मुलं 6ला शाळेत जायला निघाली तरी पण तिथे त्यांना लेट होतं आहे, गर्दी होते. जिथे प्रशासनाने पर्याय म्हणून 2-3 टॉयलेट दिले आहेत तिथे पण त्या टॉयलेटमध्ये तिथे त्या स्थानिकांना पुरेसं पाणी नाही आहे, तर आमच्या लोकांना तिथे काय मिळणार? मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना आणली आहे, पण आज महाराष्ट्र नगर मोरेश्वरच्या त्यांच्या बहिणी आहेत मुख्यमंत्र्यांच्या, त्या आज शौचालय रस्त्यावर करण्याची त्यांच्यावर वेळ आलेली आहे. तर मुख्यमंत्र्यांना पण आम्ही हे लेटर दिलेलं आहे. दुसरा विषय आहे तिथे महाराष्ट्र नगर टेनंट असोसिएशनच्या परिसरात पाणी भरतं. तुम्हाला सांगू, पावसाळ्यात आज कित्येक वर्ष हा प्रॉब्लेम आहे. महानगरपालिकेकडे वेळोवेळी पाठपुरावा केला आहे आम्ही स्वतः, मी जाऊन साहेबांना भेटून पण ते लोक दुर्लक्ष करतायत. पाणी कंबरभर भरतं तिथे आणि प्रत्येक चाळीमध्ये लाईटच्या ज्या डिक्या आहेत त्या पाण्यामध्ये जातात. मग त्यावेळेस कंबरभर पाणी असतं लोकांच्या घरात आणि त्या लाईट बंद करायला लागतात. तिथे करंट येण्याचं पण शक्यता असते, जीवितहानी होण्याची शक्यता असते. कंबरभर पाण्यामध्ये लाईट बंद करून लोक बिना अन्न पाण्याशिवाय राहत आहेत. आता तुम्ही बघू शकता, तुमच्या समोरच सबवे आहे, सबवेमध्ये जाऊन बघा. नेहमी आम्ही आंदोलनं केली किंवा त्याचा पाठपुरावा केला तर तेवढ्यापुरती आहे ना, जसं भिंतीला खड्डा पडल्यावर जसं सिमेंट लावतो आपण, तसं नेहमी इथे येतात, सिमेंटचा लेप लावतात आणि परत 4 दिवसांनी तेच होतं. आज जीवितहानी पण होऊ शकते, नेहमी ॲक्सिडेंट तिथे होत असतात. एमर्जन्सी आली कसं माणूस गाडी घेऊन बाहेर जाईल? ह्या ज्या सगळ्या समस्या आहेत त्या शासनाने, अजून पाण्याची पण समस्या आहे, मेट्रोसाठी पाणी दिलेलं आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्र नगरमधील लोकांना पाणी पुरवठा पुरेसा होत नाही आहे. आज ही परिस्थिती आहे, प्रशासन अजिबात लक्ष देत नाही आहे आणि हा आज लोकांचा आहे ना ज्या सहनशक्तीचा उद्रेक झालेला आहे. प्रशासनाने आज नेहमी आश्वासन देतं. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पण या विषयावर कित्येक वेळा आंदोलन घेतलेली आहेत, पण त्यांनी एक लेखी स्वरूपात देतात, आम्ही तुमचं सगळं पूर्ण करू, तुमच्या ज्या मागण्या पूर्ण होतील. पण हे सगळं महानगरपालिकेने लोकांना मूर्ख समजलेलं आहे. आताही महानगरपालिका जागी झाली नाही तर ह्याच्यापेक्षा आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू.
महाराष्ट्र नगर टेनंट असोसिएशनच्या अध्यक्षा प्रांजल राणे यांच्या पुढाकारानं मानखुर्द महाराष्ट्र नगर येथील खंडोबा मंदिर समोर सुरू करण्यात आलेल्या या आंदोलनात सर्वपक्षीय कार्यकर्ते सहभागी झाले होते. ज्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अणुशक्तीनगर विधानसभा विभाग अध्यक्ष रवींद्र गवस, RPIचे तालुकाध्यक्ष संजय कांबळे, मनोज बनसोडे यांच्यासह टेनंट असोसिएशनचे विविध पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं महाराष्ट्र नगरवासी सहभागी झाले होते.
आशिया खंडातली सगळ्यात मोठी महानगरपालिका म्हणून मुंबई महानगरपालिका ही नावाजलेली आहे असताना देखील मुंबईसारख्या एंट्री पॉईंटच्या इथे महाराष्ट्रनगर वसलेला असताना देखील आज महाराष्ट्रनगरच्या लोकांना वॉटर मीटर, गटर आणि टॉयलेटसाठी जर भांडावं लागत असेल ती खरी खूप मोठी शोकांतिका आहे. या महाराष्ट्रनगरच्या नालाबाधित लोकांसाठी तसेच इथे इतर ज्या सुविधा आहेत त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे देखील खूप वेळा आंदोलन करण्यात आले. त्यावेळी देखील आम्हाला लेखी आश्वासन देऊन आमच्या तोंडाला पाणी पुसण्यात आलेली. तरी यावेळी महाराष्ट्र टेनंट असोसिएशनच्या वतीने जे आंदोलन घेण्यात आलं आहे त्यामध्ये इतर राजकीय पक्ष त्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने देखील महाराष्ट्र टेनंट असोसिएशनला पाठिंबा दिला आहे. या मागण्या, आजच्या मागण्या जर ह्या शिष्टमंडळासोबत झालेल्या बैठकीत मान्य झाल्या नाहीत तर यापेक्षाही उग्र आंदोलन महानगरपालिकेत घुसून ही लोकं करतील याची महानगरपालिकेने नोंद घ्यावी.
गेल्या 8 वर्षापासून कित्येक प्रश्न प्रलंबित आहेत, जे नाला कटिंगपासून आहे, शौचालय आहे, रस्ते आहे, घनकचरा विभागाचा प्रश्न आहे. गेल्या 40 वर्षापासून महाराष्ट्र नगर टेनंट असोसिएशनमध्ये लोक राहतात. ज्या ठिकाणावर महाराष्ट्र नगरची सुरुवात झाली त्या ठिकाणी गेल्या 40 वर्षापासून लोकांच्या प्रत्येक पावसाळ्यामध्ये घरामध्ये पाणी घुसतं, कमरेइतकं पाणी असतं. म्हणजे असे कित्येक प्रश्न आहेत जे महानगरपालिकेने आजपर्यंत त्यावरती काम केलं नाही, एकही प्रश्न आज त्यांनी सोडवलेला नाही. तिथं तो राग हा रहिवासीच्या मनात होता आणि त्याचा रोष आज या ठिकाणी बाहेर निघालेला आहे. म्हणून इथल्या रहिवाशांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी आज जन आंदोलन घेतलेलं आहे. आजच आत्ताच आम्हाला एक 10 मिनिटापूर्वी अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही शिष्टमंडळ तिकडे या, आपण चर्चा करू. म्हटलं आम्हाला चर्चा नाही, आम्हाला काम पाहिजे आणि ते काम हे 8 दिवसामध्ये जर त्यांनी पूर्ण केलं नाही, चालू केलं नाही, तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आम्ही या महानगरपालिकेच्या कार्यालयाच्या आतमध्ये बसून आम्ही या ठिकाणी जन आंदोलन करणार आहोत.
असोसिएशन असो की महाराष्ट्रनगर असो, पूर्ण जनतेला महानगरपालिका आणि प्रशासनाने वेठीस धरलेलं आहे. कारण की ज्या रहिवाशांच्या मूलभूत गरजा आहेत त्या जर पूर्ण होत नसेल तर त्या पुढच्या जो आपण डिजिटल इंडिया म्हणतोय तो कधी होणार? मूलभूत गरजा आज बघितलं तर पाणी, स्वच्छता, रस्ते, परत शौचालय, हे जे मूलभूत गरजा आहेत या मूलभूत गरजा आतापर्यंत महानगरपालिकेने दुर्लक्ष केलेलं आहे. वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार परत त्यांच्या पाठपुरावा करून देखील त्यांनी आतापर्यंत कुठल्याही गोष्टीची दखल घेतली नाही. फक्त म्हणजे आम्हाला आश्वासन देण्यात आलेलं प्रत्येक वेळी आणि त्याबाबत कुठलीही आतापर्यंत त्यांनी पर्याय व्यवस्था दिली नाही.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.